Audio Jungle.
आज जो मान सम्मान तुम्हें मिल रहा है, इस शिवसेना के नाम पर मिल रहा है. मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा, नहीं, कभी नहीं.
बाळासाहेबांचे विचार आपण पुढे नेतोय, बाळासाहेबांची भूमिका आपण पुढे नेतोय.
बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण.
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होने दूंगा.
हो, बाळासाहेबांचे शिष्य आम्हा त्यांचा लई अभिमान, विचार त्यांचे कधी कुणीही ठेवू नयेत गहाण. शिवसेना म्हटलं की आपली ओळख एकच जाण, कणखर बाणा हाती भगवा, हो हो कणखर बाणा हाती भगवा आणि
त्यांचे सगळे विचार, त्यांची शिकवण मनामध्ये आम्ही साठवून ठेवलेली आहे आणि त्यांचे विचार घेऊनच आपण
ठाणे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांचा प्रचार हा अंतिम टप्प्यात आला असून सर्व राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटना या शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली पाठिंबा देत आहेत. त्याचप्रमाणे स्थानिक नागरिक देखील मोठ्या संख्येनं त्यांच्या प्रचारासाठी रॅलीमध्ये किंवा बैठकांमध्ये उतरताना दिसत आहे. शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना उपविभाग प्रमुख Adv.रेवेंद्र पाटील व समाजसेविका वैशालीताई पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली सेक्टर एक मध्ये महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारासाठी महारॅलीचे आयोजन केले गेले होते, ज्यामध्ये सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेत नागरिकांना मतदान करण्याचे आवाहन केले. ही रॅली ऐरोली नाका अशी सुरू होऊन सेक्टर दोन शिवकॉलनी मार्गे समतानगर, दत्त मंदिर, वीटभट्टी मार्गे रेवेंद्र पाटील यांचे कार्यालय अशी काढण्यात आली. या रॅलीमध्ये महिला, पुरुष, वृद्ध नागरिक तसेच लहान मुले यांचा मोठा सहभाग लाभला. या प्रसंगी Adv.रेवेंद्र पाटील व वैशालीताई पाटील यांनी मतदारांची भेट घेत मतदान करण्याचे आवाहन केले. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
पंचवीस ठाणे लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय उमेदवार नरेश म्हस्के साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आमच्या ऐरोलीचे कार्यसम्राट आणि जिल्हा प्रमुख आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या प्रभाग क्रमांक दहामधील समाजसेविका आयुष्यमती वैशालीताई पाटील यांनी या रॅलीचं आज आयोजन केलं होतं. ही रॅली समतानगर, समता चाळ, वीटभट्टी, शिव कॉलनी, वकार लाईन, बुद्धविहार आणि ऐरोली नाका अशा परिसरामध्ये आम्ही फिरून या उमेदवारांचा, आमच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा आम्ही प्रचार केलेला आहे. या ठिकाणी या प्रभागामधील अनेक सामाजिक, सांस्कृतिक संघटना आहेत, धार्मिक, त्यांचा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य मिळत आहे आणि त्यांचा प्रत प्रचंड प्रतिसाद असल्यामुळे आमचे उमेदवार नरेश म्हस्के हे नक्कीच विजयी होतील आणि आपल्याला चार जूनला या वार्डातील मतपेटीतून आपल्याला नक्कीच त्याचा रिझल्ट समजेल.